नमस्कार लाडक्या बहिणींनो, आज आपण सोन्याचे भाव बघूया आणि आजच्या सोन्याच्या भावामध्ये असं काय आहे जेणेकरून जे आहे सोन्याच्या भावाची किंमत पुढे जाईल का मागं येईल हे आपल्याला मी समजून सांगणार आहे. बऱ्याच लाडक्या बहिणींना आणि लाडक्या भावांना प्रश्न पडतो की सोनं महाग झालं तर मग विकत घ्यायचं का कसं? आता सोन्याचे भाव मी तुम्हाला जसे टप्प्याटप्प्याने सांगत जाणार आहे त्यावरून तुम्हाला लक्षात येईल की सोन्याचे भाव कशा पद्धतीने बदलत आहेत, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की सोनं विकत घ्यायचं का नाही. लाडक्या बहिणींनो आणि भावांनो, मी तुम्हाला मागच समजून सांगितलं होतं की सोन्याचे भाव जे आहेत विकत वाढत तर जाणारच आहेत. मात्र मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगायचा प्रयत्न केला होता की बऱ्याच पद्धतीने जे आहे दहा वर्षातील मागे सोन्याच्या भावामध्ये कशी वाढ झाली आणि आजही आपण जर शांतच असू तर आपण फक्त पाहतच राहणार, हा मोठा उद्देश आहे. कारण जर आज आपण जर शांत असू तर जे इन्व्हेस्टर आहेत ते इन्व्हेस्ट करतच राहणार, सोनं विकत घेतच राहणार. मात्र आपण हातबलतेनं परत दोन लाखावर सोनं गेलं असं म्हणून जे आहे पुढील दोन चार वर्षात पाहू शकतो, कारण सोनं झपाट्यानं वाढणार आहे आणि इन्व्हेस्ट म्हणून जे आहे आपण छोट्या स्वरूपातही सोनं घेऊ शकतो. जर आपल्याला वाटत नसेल मोठं घ्यायचं, पण छोटी इन्व्हेस्टमेंटही त्याची लाँग टर्ममध्ये आपल्याला इफेक्ट देणार असते. त्याचं कारणही तसंच आहे, सोनं सोनंच आहे. ब दोन हजार अठरा सतरामध्ये वीस पंचवीस हजाराच्या जवळपास सोनं होतं, ते आता एक लाखाला क्रॉस झालं. यावरून अंदाजा काय समजून येतो की सोनं जे आहे आपल्याला समोर वाढतच जाणार आहे, कमी होत जाणार नाही. बघा, अठरा कॅरेट सोन्यापासून सुरुवात करूया. एक ग्राम वजनाचा भाव अठरा कॅरेट सोन्याचा सात हजार पाचशे छत्तीस रुपये आहे, तर आठ ग्राम वजनाचा आजचा भाव आहे साठ हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी, जे की तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. तर दहा ग्राम वजनाचा भाव आहे पंच्याहत्तर हजार तीनशे साठ. बघा, पंच्याहत्तर हजार म्हणजे किमान अठरा कॅरेटच सोनं आपल्या लायक उरलं का काय विकत घ्यायचं हाही प्रश्न येतो. बावीस कॅरेट बघा, एक ग्राम वजनाचा भाव आजचा नऊ हजार दोनशे दहा रुपये आहे, तर आठ ग्राम वजनाचा भाव त्र्याहत्तर हजार सहाशे ऐंशी रुपये आहे. यानंतर मात्र बावीस कॅरेटला दहा ग्राम वजनाचा भाव ब्याण्णव हजार शंभर रुपये आहे. आता बघा लाडक्या बहिणींनो, हे ब्याण्णव हजार कितीनं वाढलं बघा, पंच्याहत्तर हजारहून अठरा बावीस कॅरेटवर गेलं तर जवळपास आपल्याला पाहायला भेटतं की पंधरा ते ब सतरा हजाराची पूर्ण वाढ जी आहे ताकदीने सोन्यामध्ये झालेली आहे. आणि हे सोनं आता ज्यावेळेस चोवीस कॅरेटमध्ये कन्वर्ट होतं तर बघा चोवीस कॅरेटचा आजचा भाव एक ग्राम वजनाचा आहे दहा हजार अठ्ठेचाळीस रुपये. बघा लाडक्या बहिणींनो आणि भावांनो, काय भाव आहे. आठ ग्राम वजनाचा आहे ऐंशी हजार तीनशे चौऱ्याऐंशी, तर दहा ग्राम वजनाचा आहे एक लाख चारशे ऐंशी. म्हणजे याचा अर्थ काय होतो, तर याचा अर्थ स्पष्ट होतो की सोन्या चांदीचे जे भाव असतात ते वापस येत नाहीत, ते वाढतच जाणार असतात.
आता तो जमाना गेला जिथं तीस हजार वीस हजार सोनं भेटेल आणि कालांतरानं जे आहे आपल्याला पाहायला भेटणार की ह्यापेक्षाही जास्तच वाढणार. आता जर सारांश काढायचा झाला तर अठरा कॅरेट दहा ग्राम वजन सध्या पंच्याहत्तर हजार तीनशे साठ आहे, तर बावीस कॅरेट दहा ग्राम वजन ब्याण्णव हजार शंभर आहे, तर चोवीस कॅरेट दहा ग्राम वजन एक लाख चारशे ऐंशी आहे. हा प्युअर सारांश जे आहे या सोन्याच्या आजच्या भावतलकातून निघत आहे. याचाच अर्थ काय आहे की आपण सोनं विकत घ्यायचं का नाही घ्यायचं हा तुमचा मूळ प्रश्न असतो. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही इन्व्हेस्ट म्हणून सोनं विकत घेऊ शकता. त्याचं कारणही मी तुम्हाला सांगतो. बघा, आज पाच वर्षाखाली ज्यांनी तीस हजार आणि अठ्ठावीस हजारांनी सोनं घेतलं ते आज खुश आहेत, कारण त्यांचं म्हणणं आहे की आज जे आहे सोन्याचा भाव तिप्पट वाढून त्यांचा तीस हजारापेक्षा एक लाखाच्या घरात गेला आहे. आता आपण विचार काय करतो, जे आपली पोर सायकोलॉजी असते की आज एक लाख भाव आहे, मग त्यांना फायदा झाला, मग आपल्याला तर महागात पडत आहे ना, मग हाच विचार जे आहे आपल्याला तिथे थांबवत असतो. आज एक लाख भाव आहे, मात्र आपल्याला हा फ्युचरचा विचार नाही आहे की भविष्यात तीन ते चार वर्षानंतर हाच भाव दीड लाखाला पावणे दोन लाखाला टेकणार. मग त्यावेळेस काय विचार करणार नवीन लोक की बाबा एक लाख त्यावेळेस होता म्हणून ह्याचा फायदा झाला, आपण दीड लाख आणि दोन लाख कसं काय अफोर्ड करू शकतो? तर हाच प्रश्न असतो. दुसरीकडे इन्व्हेस्ट करतो आपण, प्रॉपर्टीमध्ये इन्व्हेस्ट करतो, मात्र आपण सोनं हे छोटं छोटं इन्व्हेस्टमेंटचं प्लेस असलं तरी आपण इन्व्हेस्टमेंट करायला कतरतो. तर यामुळेच लाडक्या बहिणींनो आणि भावांनो, सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करणं हे काळाची गरज आहे. सोनं तुम्हाला इतकं जबरदस्त पद्धतीने रिटर्न देऊ शकतं जेवढं कोणीच नाही देऊ शकत. कारण सोनं जे आहे सोनंच आहे. एक तर तुम्हाला घालायलाही वापरायलाही भेटतं आणि वरून दुसरी गोष्ट म्हणजे इझी करिअर आहे, त्याला काही विशेष नाही आहे. तुम्हाला जे आहे सोन्यामध्ये व्हरायट्या पण आहेत, स्वतःला ब-, ब-, सजवू शकतो. यानंतर मात्र आपल्याला पाहायला भेटतं की दिवसाचा मार्केटचा भाव जे आहे आजपर्यंत सोन्याचा रिटर्न आला नाही, जे की आता आपण एक लाखाच्या घरावर पाहतो. कालांतराने दोन तीन वर्षानंतर दीड लाखावर गेल्यावर मात्र डोक्याला हात लावायचीच आपल्याला गरज येते का काय, की आपण त्यावेळेस सुस्त होतं तर सोनं विकत घेतलं नाही. बघा, छोटी छोटी इन्व्हेस्टमेंटच काळाची गरज असते. तुम्ही आजपासून अर्धा ग्राम नको, हजार रुपयाचा सोनं विकत घेण्यापासून सुरुवात करा. छोटी छोटी इन्व्हेस्टमेंट करा. काय सांगता, ही फ्युचरची इन्व्हेस्टमेंट जी आहे तुम्हाला भविष्यामध्ये काहीतरी चांगलंच देऊन जाऊ शकते. उद्या तुमच्या लेकरांचे शिक्षण आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, मग ह्या इन्व्हेस्टमेंटमध्ये त्याचा छोटा तरी हातभार जे आहे लागतो. तर त्यामुळे जे आहे सोनं विकत घ्यायला शिका, छोटी छोटी इन्व्हेस्टमेंट करायला शिका. मोठी इन्व्हेस्टमेंट आपल्याच्यानं होत नाही, मात्र छोटी तरी करायला शिका. तर लाडक्या बहिणींनो आणि भावांनो, हा आजचा सोन्याचा भाव आपण पाहिला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.